शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाच्या वाढीसाठी जी सतरा प्रकारची जी अन्न घटक आहेत, अन्नद्रव्य आहेत, ती आपल्या पिकाच्या समतोल वाढीसाठी खूप गरजेचे असतात. त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश ही सर्वात महत्त्वाचं आहे. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये बघितलं तर सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल. शेतकरी मित्रांनो याचीसुद्धा गरज असते. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक असेल, बोरॉन असेल, कॉपर असेल, मॉले मॉलिब्डेनम असेल, अशा वेगवेगळ्या ज्या सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा गरज असते. शेतकरी मित्रांनो, सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्या पिकाच्या वाढीसाठी असेल, फुलधारण्यासाठी असेल, फळधारणेस असेल, उत्पादन वाढीसाठी चांगल्या प्रकारचे फायद्याचे असतात. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण सूक्ष्म अन्नद्रव्यामधील बोरॉन या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना त्यामध्ये आपल्या पिकातील जी बोरॉनची लक्षणे आहेत, कमतरतेची लक्षणे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला त्याचे प्रमाण, योग्य प्रमाण कसे वापरले पाहिजे जेणेकरून आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. महत्त्वाची माहिती असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, ड्रिंचिंग स्वरूपात असेल, बेसल डोस स्वरूपात असेल, त्याचबरोबर स्प्रेइंगसाठी याचे पूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्या सर्वच शेतकऱ्यांना बोरॉन कधी वापरले पाहिजे जेणेकरून आपल्या पिकाचे भरघोस उत्पादन मिळेल, त्याविषयी संपूर्णपणे माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं बघितलं बघा, बोरॉनच्या आधी आपण कमतरता बघूया. बघा, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बोरॉनचा जर वापर योग्य प्रकारे जर होत असेल तरच आपल्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ आपल्या पिकाची होणार आहे. कमतरतेच्या विषयी जर आपण माहिती घेत असाल तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पानांचा आकार, पानांच्या शिरा ज्या आहेत त्या फुटल्या जातात आणि वेडीवाकडी पाने आपल्याला झालेले दिसून येतात. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे वेडीवाकडी आकाराची पाने झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण होत नाही, त्यामुळे प्रकाश संश्लेषण न झाल्यामुळे अन्नग्रहण किंवा अन्नवहन त्या ठिकाणी होत नाही, त्याचा परिणाम आपल्या पिकामध्ये झालेला दिसून येतोय. बघा, काय काय वेळेस आपल्या फळांचा आकार जो आहे तो वेडावाकड्या स्वरूपात झालेला दिसून येतो. बघा, काकडी असेल, कारले असेल, कोणत्याही पिकात जी पिकांची जी ग्रोथ असते ती व्यवस्थित होत नाही, म्हणजे फळांची ग्रोथसुद्धा व्यवस्थित होत नाही, फ फळे वाकडे तिकडे आपल्याला इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे होतात, त्याचा परिणाम आपल्या बोरॉन लक्षणे दिसून येतात. बघा, त्याचबरोबर फुलगळ आहे, फळगळ आहे, याचासुद्धा परिणाम आपल्या बोरॉनमुळे कम कमतरतेमुळे झालेला दिसून येतो. फल ज्यावेळेस फुल लागतं, फुल लागल्यानंतर जास्त वेळ ते टिकत नाही, लगेच गळतं आणि काही काही वेळेस फुलाची सेटिंग फळामध्ये झाल्यानंतर फळसुद्धा गळलेलं दिसून येतं, त्यावेळेससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बोरांची कमतरता झालेली दिसून येणार आहे. बघा काय होतं, आपल्या पिकात जर फ्लावरिंग अवस्थेत जर जास्त प्रमाणात फ्लावर फ्लावरिंग निघत नसेल तर त्या ठिकाणी परागीभवन होत नसतं.
काय होतं, परागीभवन झाल्यानंतर फुलधारणा चांगल्या प्रकारे होते, परंतु कॅ बोरॉनची त्या ठिकाणी जर कमतरता असेल तर परागीभवन त्या ठिकाणी होत नाही. शेंडा जो आहे आपल्या पिकाचा तो शेंडा चांगल्या प्रकारे निघत नाही, फुटत नाही, त्या ठिकाणी जळालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे, त्याची मंद गतीने वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर खोडावरती असेल, पानावरती असेल, त्यांच्या शिरावरती असेल, ही चिरा पडलेल्या आपल्याला दिसून येतात, तड गेलेली दिसून येते. त्या ठिकाणी आपण ओळखायचे की बोरॉनची त्या ठिकाणी आपल्याला लक्षणे दिसून येत असतात. मग काय काय वेळेस आपल्या डाळिंब पिकात असेल, पपई पिकात असेल, म्हणजेच कोणत्याही पिकात बघा फळ काय होतं, एकदम तडकलं जातं, तडकून असे फुटलं जातं. बघा इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे याप्रमाणे तडकलं जाते. त्या त्यावेळेससुद्धा ओळखायचे की ते बोरांची कमतरतेची लक्षणं आहेत. जर अशा प्रकारची जर कमतरता असेल तर आपले अन्नग्रहण करून अन्नद्रव्य अपटेक केलेली अन्नद्रव्य मुळातून ते पूर्णपणे वहन करण्याचं काम हे बोरॉन चांगल्या प्रकारे करतं. त्या ठिकाणी जर बोरॉनची कमतरता असेल तर आपण कोणतेही अन्नद्रव्य दिले असेल पिकाला तर ते पूर्ण पिकाला मिळत नाही. त्यामुळे काय होतं, आपल्या पिकाची वाढ खुंटली जाते, आपले पिके निस्तेज झालेले दिसून येतात, तजेलदार होत नाहीत. अशा कमतरतेचे लक्षण जर तुमच्या पिकात दिसत असतील तर नक्की त्या ठिकाणी ओळखायचं की बोरांची त्या ठिकाणी आपल्याला कमतरता झालेली दिसून येते. आता याचा वापर कधी केला पाहिजे, म्हणजे कोणत्या स्टेजला याचा वापर करावा जेणेकरून आपल्याला फायदा होणार नाही. बघा, फुल अवस्थेत, फुल निघण्याच्या अवस्थेत जर आपण बोरांचा एखादा स्प्रे असेल किंवा बेसल डोस देत असेल तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे फुल निघण्यासाठी. का शेतकरी होतो, फुल निघायच्या अवस्थेत परागीभवन हे चांगल्या प्रकारे होत असते. जर त्या ठिकाणी कॅल्शियमचा वापर होत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी परा परागीभवन चांगले झाल्यानंतर फुलधारणा जास्त प्रमाणात होते, फ्लावरिंग आपल्याला चांगल्या प्रकारे झालेले दिसून येणार आहे. दुसरा याचा वापर करत असाल तर फुलातून फळात सेटिंग होण्याच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी नक्की त्या ठिकाणी वापर करू शकता, कारण की फुल सेटिंग होत असते, फळामध्ये जात असते, त्यावेळेस कॅल्शियमचा वापर केला तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला जी कातडी आहे फळाची ती मऊ झालेली दिसून येते, त्यामुळे लगेच त्या ठिकाणी सेटिंग आपल्याला झालेली दिसून येते. फळावस्थेत जर वापर केला तर त्या ठिकाणी नक्की चकाकीसुद्धा आपल्या फळाला येणार आहे आणि निस्तेज चांगल्या प्रकारचं एक फळ आपल्याला दिसून येणार, निरोगी फळ दिसणार आहे. कपाशी पिकामध्ये जर तुम्ही पातेगळासाठी वापरत असाल, पाते निघाल्यानंतर जी पातेगळ होत असते त्या ठिकाणी जर वापरत असाल तर नक्की त्या ठिकाणी पातेगळ थांबून तुम्हाला त्याचे बोंडात रूपांतर चांगल्या प्रकारे झालेले दिसून येणार आहे. सर्वात महत्त्वाचं बघितलं तर याचा फायदा काय होतो बघा शेतकरी मित्रांनो, आपण याचा स्प्रे केला असेल तर नवीन पाने असतील किंवा सेल डिव्हिजन असेल, फुटवा असेल किंवा फळांचा आकार असेल, हे चांगल्या प्रकारे झालेले दिसून येतात. नवीन पाने बघा तजेलदार आपणाला झालेले दिसून येतात. रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ असते बघा, कारले पीक असेल, दोडका असेल, त्याचं म्हणजे रिप्रोडक्शन जे पिके आहेत सारखे सारखे आपण घेत असतो. बघा काकडी तोडा केल्यानंतर लगेच दुसरा तोडा असतो, तिसरा तोडा असतो.
अशा रिप्रोडक्टिव्ह ग्रोथवरती जर तुम्ही याचा वापर करत असाल तर नक्की त्या ठिकाणी फुलधारणा जास्त होते आणि जास्त प्रमाणात तुम्हाला फळे निघलेले आपल्याला दिसून येतात, फ फुलधारणा जास्त झालेली दिसून येतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा दुहेरी दुसरा फायदा बघितला तर साखरेचे प्रमाण वाढते. साखरेचे प्रमाण वाढल्यानंतर पाणी तजेलदार होतात. तजेलदार झाल्यानंतर प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगल्या प्रकारे घडते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे घडल्यानंतर अन्नग्रहण असेल, अपटेक करण्याची क्षमता असेल ती चांगल्या प्रकारे होऊन आपल्या पिकाला तजेलदार बनवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. बघा, बो पुढचा फायदा बघितला तर परागीभवन चांगले झाल्यामुळे फुलधारणासुद्धा चांगले जास्त प्रमाणात होते. फुलधारणा झाल्यानंतर त्याचे फुलगळ थांबू थांबली जाते आणि फुलाचे सेटिंग फळात चांगल्या प्रकारे होते. तेलवर्गीय पिकात तेलाचे प्रमाण वाढवण्यासाठी हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येते. फळांना तडेसुद्धा जात नाहीत. बघा, डाळिंब पीक असेल किंवा इतर पीक असेल जे हार्ड झालेले दिसून येते, त्याची कातडी जी असते फळाची ती हार्ड झालेली, ती नाजूक करण्याचं काम हे चांगल्या प्रकारे बोरॉन करताना दिसून येते. त्याचबरोबर तेलवर्गीय पिके असेल किंवा भुईमुग असेल, सूर्यफूल असेल, असे जे बियावर्गीय पिके आहेत त्यांचे जे पोकळ बिया झालेले असतात ती भरून काढण्याचं काम हे चांगल्या प्रकारे आपल्याला बोरॉन करताना दिसून येते. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे शेंडा हे चांगल्या प्रकारे चाललेले दिसून येतो आणि जी कोवळी पाने आहेत जी पिवळी पडत असतात कोम बोरॉनच्या कमतरतेमुळे तीसुद्धा पाणी चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर तुम्ही बोरॉन वीस टक्क्यामध्ये स्प्रेइंगसाठी जर वापरत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही पर लिटरला दोन एम जी म्हणजेच दोन ग्रॅम पर लिटर वापरून तुम्ही स्प्रे करू शकता. बेसल डोसमध्ये देत असाल तर दोन ते तीन किलो तुम्ही एकरी प्रमाण घेऊन तुम्ही बेसल डोसमध्ये देऊ शकता आणि ड्रीपद्वारे जर द्यायचं असेल तर एकरी एक किलो देऊन ड्रीपद्वारे तुम्हाला चांगल्या प्रकारे मुळांची वाढ असेल, अपटेक करण्याची क्षमता चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडक्यात बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्कीच करा.